प्रयत्नाची पराकाष्ठा करीत वाचविले त्या युवकाचे प्राण. मूर्तिजापूर येथे रेल्वे स्टेशनवर घडलेली घटनेचा थरार असून एक युवक पुणे अमरावती या गाडीमधून मूर्तिजापूर येथे उतरत असताना पायरी व प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या मध्ये तो फसला. तब्बल 55 मिनिट त्याला काढण्यासाठी लागले. यावेळी त्याला सहजासहजी निघणे शक्य नसल्याने अखेर गाडीचे पायरी कटरने कापून तसेच प्लॅटफॉर्मचा काही भाग तोडून त्याला मुक्त करण्यात मदत करणाऱ्यांना यश मिळाले. मात्र यावेळी सदर युवकाचे उजवा पाव जरब जखमी झाल्याने त्यास येथील उपजिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले व पुढील उपचारासाठी अकोला रेफर करण्यात आले. याबाबत घटना अशी की मूर्तिजापूर प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर अमरावती पुणे ही गाडी स्टेशनला 4 वाजून 10 मिनिटांनी आली. यावेळी गाडीच्या खाली उतरताना त्याचा तोल जाऊन तो पायरी व प्लॅटफॉर्मच्या मध्येच जाऊन फसला. सदर व्यक्तीचे नाव मुस्ताक मोईन खान, वय 50, राहणार नेहरू नगर, झोपडपट्टी, अकोला. हा येथील खडकपुरा येथे आपल्या परिवारासोबत मूर्तिजापूर येथे नातेवाईकाच्या मयतीत जात होता. परंतु उतरत असताना त्याचा पाय अचानक प्लॅटफॉर्मवर न पडता व पायरीच्या आतमध्ये असलेल्या जागेत पडल्याने तो सरळ आतमध्ये घुसला. मात्र तो तेथे फसल्यामुळे त्याला निघणे अशक्य होते. यावेळी या घटनेला पाहण्यासाठी अनेकांची गर्दी होती. मात्र येथील समाजसेवक शेख इम्रान शेख खलील तसेच त्यांच्यासोबत आपत्कालीन पथकाचे बादशाह सेनापती शिवम शिंगारे, रेहान खान, वसीमुद्दीन तसेच घटनास्थळी station master Naresh Wankhede, RPF police निरीक्षक Sunil Singh, RPF ASI Roy, GRPS I Rathod यांनी मदत केली.